Audio Jungle.
Jalna Nanded, Jalna Nanded समृद्धी महामार्ग, पांढरी ते आलेगाव, CH 127, TO 156,
Monte Carlo.
Monte Carlo. Monte Carlo ही कंपनी गुजरातची आहे आणि ही गुजरातची कंपनी आहे. हे फार मोठमोठ्या लोकांच्या हाता, म्हणून महाराष्ट्र सरकारनं त्यांच्या घशामध्ये ह्या शेतकरी फुकट जमिनी घातल्या होता. तशा समजा ह्या जमिनी आज मी जे उभा आहे ह्या ठिकाणी ही काळी माती टाकून समजा हे भरणं चालू आहे. ही पूर्ण काळी माती भरालेत, ही काळी माती भरालेत आणि काळी माती भरून समजा काम चालू आहे हे कार्लो कंपनीचं. तर ह्या कंपनीला कोणी बोलणार नाही, कोणी म्हणणार नाही, काही बोलणार नाही. त्या ठिकाणी शेतकऱ्याला वाटा नाहीत, पाईपलाईनला जायला वाट नाही आणि हे शेतकऱ्याच्या जमिनी बाराने घ्यायलेत आणि 16, 35 लाखानं, 40 लाखानं ही माती आणालेत आणि माती रोडवर टाकालेत. पहा, याचा धंदा किती चांगला चालू आहे. शेतकऱ्याला तर गडीलच, मला सरकारला सुद्धा अंधारात ठेवून काळी माती टाकून खडक भरायच्या ऐवजी एक खडकाचा धोंडा नाही त्या खाली, पूर्ण काळी माती भरली इथून तिथून. पहा, ही पुरी काळी माती कुठं तरी हे का तुम्हाला कुठं दिसते का? पूर्ण काळी माती आणून भराले तर आणि हे 35 लाखाने एकर आणालेत आणि शेतकऱ्याला 12 लाख रुपये एकर, 13 लाख रुपये देऊन आम्ही उपोषण करालो आणि उपोषण करणाऱ्या माणसाला काही लबाड करून उठितात हे कलेक्टर लोक. हा, हे भ्रष्टाचारी सगळे अधिकारी याच्या संग भगत काल मिली भगत आहे. कोरलो कंपनी हे भ्रष्टाचारी अधिकारी संग समजा काम करून काम करती आणि सगळं शेतकऱ्याची बूड केली यांनी, हे माझं म्हणणं आहे. आणि खोटं असेल तर उकरून पहा इथं येऊन.